नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. महायुती फुटली आहे आणि दोन राष्ट्रवादी एकत्र आलेले आहेत आणि त्यावर शिक्कामोर्तब सुद्धा झालेला आहे. म्हणजे अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शरद पवारांची राष्ट्रवादी या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आलेले आहेत आणि दोन राष्ट्रवादी एकत्र येत आता भाजपच्या विरोधात दोघांनीही रणशिंग फुंकलेला आहे. त्यामुळे भाजपचं टेन्शन जे आहे ते वाढलेलं आहे. नेमकं काय घडलंय, भाजपचं टेन्शन काय वाढलंय, या दोन राष्ट्रवादी एकत्र कशा आल्या आहेत, कुणी आणले आहेत, हे सगळं आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर अर्थात लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स या कमेंट बॉक्समध्ये जरूर तुम्ही टाका. तर मंडळी, गेले अनेक दिवस चर्चा काय असायची, म्हणजे जशा विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर एक गोष्ट तुम्ही नोटीस केली असेल, ती म्हणजे ajit pawar आणि sharad pawar यांच्या भेटीगाठी वाढल्या. त्यानंतर या चर्चा सुरू झाल्या, मग अनेक वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या की हे दोघं एकत्रच आहेत, शरद पवारांनीच अजित पवारांना महायुतीमध्ये पाठवलंय, हे दोघं कधीही एकत्र येऊ शकतात, अशा सगळ्या चर्चा सुरू झाल्या. मग त्या थांबल्या. लोकसभा झाल्या, विधानसभा झाल्या, या दोन्ही निवडणुकांमध्ये या दोन राष्ट्रवादी एकमेकांच्या विरोधात लढल्या. पण विधानसभेला शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं मोठं नुकसान झालं आणि त्यानंतर या सगळ्या चर्चांना सुरुवात झाली की हे दोन राष्ट्रवादी हे एकत्र येणार. आता मधल्या काळामध्ये बऱ्याच गोष्टी घडल्या, चर्चाही थांबल्या, पण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि त्यातून नगर परिषदा, नगरपंचायत यांचं बिगुल सुद्धा वाजलेलं आहे. 2 डिसेंबरला नगर परिषदांचं निवडणुका होत आहेत, नगर परिषद आणि नगरपंचायतीचं. अशा वेळेला या दोन राष्ट्रवादींनी एकत्र निवडणूक लढवण्याचं निर्णय घेतलेला आहे. आता हा निर्णय कुणी घेतला आहे, कुठे घेण्यात आलेला आहे, याचं निमित्त काय झालेलं आहे, हे सगळं आपण बघणार आहोत. ते म्हणजे याची सुरुवात जी आहे ती कोल्हापूरमधनं झाली आहे. आता एक लक्षात घ्या, कोल्हापूर हा जो गड आहे, जो भाजपला काबीज करायचा आहे, आज भाजप तिथे पाय पसरतो आहे. पश्चिम महाराष्ट्रातच मुळात जिथे sharad pawar किंवा पवारांचं जिथे सगळं वर्चस्व आहे, तो सगळा गड आपल्या ताब्यात घेण्याचे प्रयत्न भाजप करत आहे. त्यातून कोल्हापूरमध्ये देखील भाजप शिरकाव करण्याचा प्रयत्न करतोय. परंतु दोन राष्ट्रवादींनी कोल्हापूर जिल्ह्यातल्या चांदवड हा जो तालुका आहे, इथल्या नगर परिषद निवडणुकीमध्ये हे दोन राष्ट्रवादी एकत्र येऊन भाजपला धोबी पछाड देणार आहेत किंवा भाजपच्या विरोधामध्ये हे दोन राष्ट्रवादी एकत्र येऊन निवडणूक लढवणार आहे. म्हणजे ajit pawar खरं तर महायुतीमध्ये आहेत आणि महायुतीमध्ये म्हणल्यानंतर महायुतीचा धर्म आला, मग तो धर्माचं पालन कोणी करायचं? मुळात भाजपच करत नाहीये, तर आता ajit pawar का मागे राहतील? एकनाथ शिंदेंनी तर या गोष्टीची सुरुवात या पहिल्यापासूनच केलेली आहे, त्यामुळे आता ajit pawar सुद्धा आपल्या काकांबरोबर एकत्र निवडणूक लढवायला तयार झालेले आहेत. चांदवडच्या नगर परिषदेमध्ये हे दोन राष्ट्रवादी एकत्र निवडणूक लढवणार आहेत आणि याची घोषणा कुणी केलेली आहे तर याची घोषणा ajit pawar गटाचे मंत्री जे आहेत हसन मुश्रीफ यांनी याची घोषणा केलेली आहे. आता तुम्हाला आठवत असेल, जसं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्या, त्या जाहीर झाल्या झाल्या शरद पवारांनी एक फार महत्त्वाचं विधान केलेलं आहे की भाजप सोडून कुणाबरोबरही युती करायला आम्ही तयार आहोत, पण भाजप बरोबर नाही. याचा अर्थ एकनाथ शिंदेच्या बरोबर सुद्धा युती करायला तयार आहोत. आणि हेच बरोबर टायमिंग साधत किंवा ही सगळी वेळ साधत ajit pawar आणि sharad pawar हे एकत्र येत आहेत चांदवडच्या नगर परिषद निवडणुकीतनं. म्हणजे निमित्त याला सगळ्याला जर आपण कारण बघितलं तर कोल्हापूरमधलं हे चांदवडचं नगर परिषद आणि तसून कोल्हापूर जिल्ह्यामधलं देखील राजकारण जे आहे, या राजकारणामध्ये आता हे दोघांचं मनोमिलन होताना आपल्याला बघायला मिळत आहे. आता याच्यामध्ये हसन मुश्रीफांनी काय केलं तर हसन मुश्रीफांनी राजेश पाटील आणि कुपेकर गट जो आहे तो एकत्र आणण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजेच sharad pawar गटातले आणि राष्ट्रवादी गटातले एकत्र आणून आणि त्यांनी एक आता तिसरी आघाडी तयार केली आहे. त्या आघाडीचं नाव आहे राजर्षी शाहू आघाडी. या आघाडीच्या माध्यमातून भाजपला आता शह दिला जाणार आहे, भाजपच्या विरोधामध्ये रणशिंग फुंकलं जाणार आहे आणि या आघाडीमध्ये आता राष्ट्रवादी ajit pawar गट आणि राष्ट्रवादी sharad pawar गट असणार आहे आणि दोघांनी मिळून ही आघाडी तयार केली आहे. आता तुम्ही म्हणाल की कोल्हापूरमध्येच तर केलंय ना फक्त, तर असं नाही आहे, ही सुरुवात झाली आहे. कोल्हापूरचं हे लोण आता बीडपर्यंत पोचलेलं आहे. बीडच्या आष्टी तालुक्यातील दोन्ही राष्ट्रवादी आता एकत्र येण्याचे संकेत देऊ लागलेले आहेत. ajit pawar गटाचे नेते जे आहेत राजेंद्र म्हस्के यांनी दोन राष्ट्रवादी या आष्टीमधनं एकत्र येत आहेत याचे संकेत दिलेले आहेत. म्हणजे बघा, कोल्हापूर झालं, बीडमध्ये आता दोघं एकत्र येत आहेत. हळूहळू आता हे सगळं जे प्रकरण आहे, हे लोण आहे, हे महाराष्ट्रावर जर का चाललं तर मात्र भाजपची मोठ्या प्रमाणामध्ये गोची होणार आहे, अडचण होणार आहे आणि त्यामुळे भाजप आत्तापासूनच चिंतेमध्ये आल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. एकूणच राजकीय पातळीवर दोन पवार एकत्र येताना बघायला मिळत आहेत आणि त्या पद्धतीचे संकेत यापूर्वी दोन्ही पवारांकडनं आपल्याला मिळत होते, कारण sharad pawar आणि ajit pawar यांच्या काही गाठीभेटी काही लग्न समारंभाच्या निमित्ताने झाल्या, त्याची चर्चा झाली, तो भाग वेगळा, पण या दोघांच्या देखील काही गुप्त भेटी झालेल्या आहेत आणि या भेटीतनं पुढचं जे समीकरण आहे या बाबतीतही चर्चा झालेली आहे. याचं कारण एक लक्षात घ्या, सध्या भाजप ज्या पद्धतीचं राजकारण हा एकनाथ शिंदेच्या बरोबर खेळतोय तसंच ते राजकारण तिकडे अजित पवारांच्या बरोबर सुरू आहे. आता अजित पवारांना भाजपला दूर लोटायचं आहे आणि त्याचे प्रयत्न भाजपनी सुरू केलेत, पण हे दोन्ही एकनाथ शिंदे असू देत किंवा भाजप असू देत, हे दोन्ही काही कच्चे खिलाडी नाही आहेत, मुरलेले मुरब्बी राजकारणी आहेत. त्यामुळे या सगळ्या परिस्थितीला काय तोंड द्यायचं आणि कोणती खेळी खेळायची याच्यामध्ये तर ajit pawar माहीर आहेत आणि म्हणूनच पुन्हा एकदा आपल्या काकांना त्यांनी साथ दिलेली आहे. तुम्हाला आठवत असेल तर ajit pawar एकदा असं म्हणालेले आहेत विधानसभेच्या निवडणुकीनंतर की माझे राजकीय गुरु हे sharad pawar होते आणि शरद पवारच कायम माझे गुरु आहेत, ते मला गुरुस्थानी आहेत, असं अजित पवारांनी वक्तव्य केलेलं होतं, जे आपल्याला विसरता येणार नाही. आणि म्हणूनच मी म्हटलं की एकूणच आता महायुतीला धक्के बसायला सुरुवात झाली आहे. महायुती आता अनेक ठिकाणी फुटलेली आहे. शिवसेनेच्या बाबतीमध्ये आपण बघितलेलं आहे, म्हणजे कर्जत हा जो सगळा पट्टा आहे, रायगड भागातला कर्जत वगैरे या पट्ट्यामध्ये शिवसेनेनी चक्क उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेबरोबर युती केलेली आहे आणि इकडे अजित पवारांनी आपल्या काकांबरोबर म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीबरोबर युती केलेली आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांचं राजकारण हे अधिकाधिक रंगत तर जाणारच आहे, पण या अधिकाधिक ते आता मनोमिलनाच्या दृष्टिकोनातनं sharad pawar आणि ajit pawar यांच्या मनोमिलनाच्या दृष्टिकोनातनं देखील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. तुम्हाला काय वाटतंय, तुमचं देखील काय मत आहे हे जरूर कळवा. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमचं मत टाकू शकता आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि अर्थात आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.